यंदाचं वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आहे. मुळामध्ये नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पदाच्या दुसऱ्या सत्राचं हे शेवटचं वर्ष आहे. नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारनं गेल्या 10 वर्षात अनेक नव्या योजना काढलेल्या आहेत. विशेष म्हणजे या योजनांच्या आधारावर देशातील उद्योग क्षेत्रालाही बळ मिळाल्याचं आणि देशाची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचल्याचा दावा सातत्यानं भाजपकडून केला जातोय. या सर्व गोष्टी लक्षात घेता आणि आगामी निवडणुकांचा विचार करता यंदाचा अर्थसंकल्प नरेंद्र मोदी सरकारसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यावर्षीचा अर्थसंकल्प सादर केलाय. या अर्थसंकल्पामध्ये नेमके कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी माधुरी, तुम्ही पाहताय for the people news. सबका साथ सबका विकास हा आमचा मंत्र म्हणत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प सादर करायला सुरुवात केली. यावेळी पुन्हा एकदा सरकारकडून अर्थसंकल्पामध्ये अनेक नव्या योजनांची घोषणा करण्यात आली आहे. यावेळी गेल्या 10 वर्षात देशाचा सकारात्मक विकास झाल्याचं सांगत सरकारने व्यापक विकासाची कामं केली अशी आठवणही निर्मला सीतारामन यांनी करून दिलेली आहे. आता पाहूयात यंदाच्या अर्थसंकल्पातील काही प्रमुख मुद्दे. पहिला प्रमुख मुद्दा, 7 लाखांपर्यंतच्या वार्षिक उत्पन्नावर कर नाही. यंदाच्या वार्षिक वर्षात इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करणाऱ्या करदात्यांची संख्या ही 2% अधिक वाढली आहे. करदात्यांच्या पाठिंब्यासाठी मी त्यांचे आभार मानते असं म्हणत निर्मला सीतारामन यांनी नव्या कर रचनेमध्ये 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न असणाऱ्या करदात्यांना कोणताही कर भरावा लागणार नाही असं म्हटलंय. तर डायरेक्ट टॅक्स आणि इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये कोणताही बदल करण्यात आला नसून कॉर्पोरेट टॅक्समध्ये घट करत तो 22% आणण्यात आल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. दुसरा प्रमुख मुद्दा, देशामध्ये नव्या मेडिकल कॉलेजची स्थापना करण्यात येणार. देशातली शिक्षण व्यवस्था सुधरवण्यासाठी आणि खास करून गेल्या काही काळामध्ये कोरोनासारख्या संकटाची पार्श्वभूमी असताना देशातील आरोग्य व्यवस्था सुधरवण्यासाठी मोदी सरकारकडून नव्या मेडिकल कॉलेजची स्थापना करण्यात येईल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, देशात 15 नवीन एम्स रुग्णालय स्थापन करणार. देशातील वैद्यकीय स्थिती सुधारावी यासाठी देशात 15 नव्या एम्स रुग्णालय स्थापन करणार असल्याचंही निर्मला सीतारामन यांनी सांगितलंय. चौथा मुद्दा, 3 रेल्वे कॉरिडॉर सुरू करणार. देशामध्ये नवीन 3 रेल्वे कॉरिडॉर सुरू केले जातील. पॅसेंजर रेल्वे गाड्यांचं कामकाज सुधारवण्यात येईल. मालवाहतूक प्रकल्प विकसित केला जाईल. याशिवाय 40,000 सामान्य रेल्वे डबे हे वंदे भारतमध्ये रूपांतरित केले जाईल अशी घोषणाही निर्मला सीतारामन यांनी केली आहे.
पाचवा मुद्दा म्हणजे 9 ते 14 वर्षांच्या मुलींना सर्वायकल कॅन्सर रोखण्यासाठीची लस देण्यात येणार. गेल्या काही काळामध्ये देशातील महिलांना कॅन्सर या भयावह आजाराची लागण झाल्याच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याची आकडेवारी समोर येत असते आणि याच अनुषंगाने यंदाच्या वर्षामध्ये कॅन्सर सारख्या आजाराचा सामना करण्यासाठी 9 ते 14 वर्षांच्या मुलींना सर्वायकल कॅन्सर रोखण्यासाठी लस दिली जाणार असल्याचं निर्मला सीतारामन यांनी सांगितलंय. पुढचा मुद्दा, आवास योजनेच्या माध्यमातून 2 कोटी घरे बांधणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्ये सर्वात जास्त चर्चेत आलेली योजना म्हणजे पंतप्रधान आवास योजना. या आवास योजनेच्या माध्यमातून आजवर 5 कोटी घरं बांधण्यात आली आहेत आणि पुढील 5 वर्षात ग्रामीण भागात आणखी 2 कोटी घरं बांधली जाण्याचं ध्येय अर्थसंकल्पामध्ये मांडण्यात आलंय आणि यासोबतच 1 कोटी घरांना सौर ऊर्जा देण्याचं उद्दिष्टही यावेळी आखण्यात आलं आहे. पुढचा एक प्रमुख मुद्दा म्हणजे विमानसेवेसाठी बक्कळ निधी. देशांतर्गत व विदेशी प्रवासासाठी गेल्या काही वर्षांमध्ये देशातील विमानसेवेचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढलाय. हेच लक्षात घेता देशभरामध्ये 517 नवीन विमानमार्ग प्रस्तावित केले आहेत. या विमान मार्गांवरील पायाभूत सुविधांसाठी तब्बल 11,11,111 कोटींची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आहे. पुढचा प्रमुख मुद्दा, राज्यांच्या विकासासाठी 75,000 कोटींचा निधी, बिनव्याजी कर्ज. विशेष म्हणजे देशातील विविध राज्यांच्या विकासासाठी 75,000 कोटींचा निधी देणार असून राज्यांना विकास कामांसाठी बिनव्याजी कर्ज देणार असल्याची घोषणाही त्यांनी यावेळी केलेली आहे. याशिवाय देखील केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर करत असताना अनेक योजनांचा उल्लेख केलेला आहे. यावेळी पीएम किसान योजनेचा 11 कोटी शेतकऱ्यांना फायदा झाल्याचं देखील सीतारामन यांनी सांगितलेलं आहे. शिवाय किसान संपदा योजनेतून 48 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळाला असून शेती क्षेत्रातून 3 लाख कोटींचा व्यापार झालाय आणि यामध्ये किसान रोजगारासाठी 10 लाख नव्या संधी निर्माण झाल्या असल्याचं सुद्धा सीतारामन यांनी म्हटलेलं आहे. तर जीएसटी प्रणालीमुळे एक देश एक बाजार संकल्पना यशस्वी झाली असून सी फूड दुपटीनं निर्यात वाढ झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. सोबतच दुग्धोत्पादक शेतकऱ्यांसाठी नवीन योजना सुरू करणार असल्याची घोषणा सुद्धा त्यांनी यावेळी केलेली आहे. विशेष म्हणजे अर्थसंकल्प सादर करत असताना निर्मला सीतारामन यांनी गरीब, महिला, युवक आणि शेतकऱ्यांसाठी सरकार काम करतंय असं म्हणत 2047 पर्यंत भारत विकसित देश असेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पाबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच आणखी नवनवीन व्हिडिओजसाठी फेसबुक आणि यूट्यूबवर for the people न्यूजला सबस्क्राईब करायला आणि फॉलो करायला विसरू नका.